मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, आपण पाहत आहोत SK9 Yeola news आणि आता बातमी पाहणार आहोत आपण शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसंदर्भात. शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत येवल्यात तणावपूर्ण शांतता वातावरणामध्ये मतदानाला सुरुवात झाली आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीच्या मतदानाला आज नाशिक विभागात सुरुवात झाली असून विद्यमान आमदार किशोर दराडे यांच्या मूळ गाव म्हणजे येवल्यात स्वामी मुक्तानंद विद्यालय येवला या मतदान केंद्रावर सकाळी तणावपूर्ण शांततेत मतदान प्रक्रिया सुरू झाली. किरकोळ गोंधळ वगळता मतदान शांततेत सुरू होते. या केंद्रावर सुरुवातीला उमेदवार किशोर दराडे यांनी भेट देऊन पाहणी केली. तसेच यानंतर लगेचच अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे हे देखील दाखल झाले होते. दोघांच्या आरोप प्रत्यारोपामुळे ही निवडणूक राज्यभर चर्चेचा विषय ठरली होती. यात संदीप गुळवे यांचे प्रतिनिधी जयंत दिंडे व शिवाबापू सुराशे हे देखील मतदान केंद्रावर पोहोचल्यानं या ठिकाणी तणावपूर्ण शांतता दिसत होती. मतदान केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनातर्फे जय्यत तयारी करण्यात आली होती. तसेच येवला पोलीस विभागातर्फे येवला शहर पोलीस स्टेशन व RCP बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आता शिक्षक मतदार राजा कोणाच्या पारड्यात विजयाचं दान टाकणार हे मतमोजणीनंतर सिद्ध होईल. यावेळी उमेदवार व उमेदवार प्रतिनिधी यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत ते पाहूया. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
की आपल्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राला नाही, बऱ्याच देशाला कळालं. त्रास देण्याचं काम, डमी उमेदवार उभं करण्याचं काम हे सगळ्यांनी बघितलं ना. किशोर दराडे खरा असताना खोटा किशोर दराडे आणून उभा करायचा, नंतर माध्यमाच्या प्रचार माध्यमाच्या माध्यमांना चुकीचा प्रचार करायचा, हे पहिल्यापासून त्यांचा 72पासूनची परंपरा आहे.
आज सकाळी तुम्ही मतदान केंद्रामध्ये अधिकाऱ्यांना खूप झापलं, काय नाही?
मुळीच नाही. अधिक माझ्यावर तुमच्या सगळे प्रसारमाध्यमाचे लोक होते, त्यांनी बघितलं कामकाज व्यवस्थित चाललं का, सगळ्याचे लोकप्रतिनिधी आहे का, एवढं चेक केलं. अधिकारी सरळ काम करताना झापायचं काही कारण नाही.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत या संपूर्ण आता गेल्या काही दिवसाचा प्रचार तुम्ही केला तर काय वाटतं एकंदरीत सगळं प्रतिसाद काय?
मुळात असं आहे, मी 110% परत आमदार होणार आहे. त्यांना सगळ्यांना भीती वाटते, त्याच्यामुळे खोट्या त्या आरोप करतात ते. मी गेल्या 6 वर्षापासून या मतदारसंघात प्रत्येक शिक्षकाबरोबर टच आहे. अनेक कामं ह्या मतदारसंघामध्ये केली. एक वर्षात करोनाचा जर सोडला तर 5 वर्षापासून मी सातत्याने उत्तर महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्र एवढा मोठा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये 52 आमदार, 54 तालुके आणि 8 खासदार, 7 महानगरपालिका, एवढ्या शाळेंना भेटी देणारा पहिला महाराष्ट्रातला मी आमदार आहे. दुसरी गोष्ट, आमच्या शिक्षकांसाठी 100 आंदोलन करणारा पहिला मी आमदार. मी सरकारमध्ये असताना सुद्धा आमच्या शिक्षकांना न्याय मिळण्यासाठी सुप्रीम कोर्टात गेलेला पहिला मी आमदार. मी स्वतःच्या पदर पैशाने खर्च करून आमच्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना कशी मिळेल याच्यासाठी अहोरात्र मी प्रयत्न केले. अमरण उपोषण 16 दिवस केला, आझाद मैदानाला आंदोलन केले, वर्धा ते नागपूर पायी दिंडी काढली, भिडेवाडे ते मंत्रालय पायी दिंडी काढली, असंख्य कामं केले मी. त्याच्यामुळे विरोधकांना टेन्शन निर्माण झाले आणि नवीन कोणीतरी यायचं आणि ह्याच मतदारसंघात उभं राहायचं, त्यांना एक प्रश्नाचं उत्तरसुद्धा देता येणार नाही, सांगता येणार नाही. म्हणून मतदार आमचे खूप सुशिक्षित आणि हुशार आहे, ज्याला अनुभव आहे, जो कामाचा माणूस आहे, ज्यांनी शिक्षकांसाठी काही केलेलं आहे, अशालाच एक नंबरची पसंत येईल. हे सगळे समोर असलेले सगळे हे सगळे शिक्षक मतदार आहे, सगळे शिक्षक.
Thank you.
एकंदरीत वातावरण एकतर्फी झालेलं आहे मला दिसतं आहे आणि विशेषतः या ठिकाणी येवल्यामध्ये आल्यावर तर असं दिसतंय की त्याची सुरुवातच या ठिकाणून झालेली आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद शिक्षकांमध्ये जाणवत आहे. एका विशिष्ट प्रवृत्तीविरुद्ध शिक्षकांनी ही निवडणूक हातात घेतल्याचं जाणवतं आहे, दिसून येतं आहे आणि ऐतिहासिक असा निर्णय येत्या 1 तारखेला लागणार याची मला खात्री पटलेली आहे.
एका उमेदवाराने तुम्हाला पप्पू म्हणून संबोधलं होतं, काय सांगा?
नाही, निश्चितपणाने उमेदवारी किंवा या निवडणुकीची पातळी खालवली गेली विद्यमान आमदारांकडून. शिक्षकांना गुलाम म्हटलं गेलं, बोगस मतदान नोंदवले गेले, अपक्ष उमेदवाराला त्या ठिकाणून हाणामारी झाली, विरोधकांना पप्पू म्हणून हिनवलं गेलं, असे अनेक प्रकार, महिला भगिनींना अर्वाच्य भाषेमधले काही शिवीगाळीचे व्हिडिओ ऑडिओ त्या ठिकाणी व्हायरल झाले आणि म्हणून एकंदरीतच या निवडणुकीची पातळी खालवली गेली. अनेकदा आव्हान करून सुद्धा 6 वर्षाच्या लेखाजोखा देऊन चर्चेला समोर या किंवा ना पुढचे 6 वर्ष काय करणार हे सांगण्यासाठी समोर या, परंतु ते आव्हान स्वीकारलं नाही. याच्यातच त्यांचा पराभव आहे असं मी मानतो.
काल मनमाडमध्ये तुमचे 2 व्यक्ती पकडले गेले, ज्यांच्याकडे पाकिटं होती आणि 45 पाकिटं होती, तर काय सांगाल याच्याबद्दल?
नाही, निश्चितपणाने 54 तालुके त्या ठिकाणी आहे. प्रत्येक तालुक्यात असे मंडप, इथं दिवसभर थांबलेले त्या ठिकाणी असलेले कार्यकर्ते, त्याचप्रमाणे त्यांना चहा नाश्ता करण्याच्या दृष्टिकोनातून ही सर्व यंत्रणा सज्ज करावी लागती. परंतु नुसतं मनमाडच नाही, आपल्या माहितीसाठी सांगतो, मनमाड, येवला, नंदुरबार, त्या ठिकाणी मालेगाव, अनेक ठिकाणी आमचे जे काही प्रचार करणारी यंत्रणा होती त्यांना ताब्यात घेऊन 10-10 तास पोलीस स्टेशनमध्ये लावून धरलं आणि अशा पद्धतीचा गैरवापर शासकीय किंवा प्रशासकीय यंत्रणेचा पहिल्यांदाच आढळून आला. 10 कर्मचारी ज्या ठिकाणी आमचे स्टाफ किंवा प्रचारक राहत होते त्या ठिकाणी जाऊन धाड मारून त्यांच्याकडे 60,000 रुपये सापडले. अर्थात ते 10 लोक होते, प्रत्येकाकडं किती आली तुम्ही माहिती घ्या त्याची, 6-6 हजार रुपये आले असतील, तरी पण त्यांना त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवलं. म्हणून पहिल्या दिवसापासून सुरू झालेलं धाडसत्र ते अगदी शेवटच्या दिवसापर्यंत धाडसत्र हे प्रशासकीय यंत्रणेकडून चालू राहिलं. परंतु आजच्या दिवसाचा प्रतिसाद बघता ज्या पद्धतीने मतदानाची धाड मतदार त्या ठिकाणी टाकताय, निश्चितपणाने 1 तारखेला तो गुलाल आमचा राहील असं मला वाटतं.
Thank you.
Thank you.
Morya events घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी 2 लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती 7875555319 व दीपिका गुजराती 7875553199.